सिडको हादरले 5 वर्षीय बालिकेवर वयोवृद्धाकडून अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न. नाशिक अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत सिडको मोरवाडी गाव मौलाना बाबा चाळ येथे माणुसकीला काळीमा फासणारी अत्यंत धक्कादायक घटना आज दिनांक 25 जानेवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. सविस्तर वृत्त असे, गेल्या 5-6 वर्षांपासून पालवे नामक एक वयस्कर व्यक्ती एकटाच या चाळीत भाडेकरी म्हणून वास्तव्यास होता. परिसरातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास परिसरातच खेळत असलेल्या एका परप्रांतीय बालिकेला खाऊ खाण्यासाठी 10 रुपये देतो असे आमिष दाखवून तो तिला एकटीलाच त्याच्या रूममध्ये घेऊन गेला आणि तिच्यासोबत अश्लील चाळे करू लागला. मात्र परिसरातील एका महिलेने हा व्यक्ती लहान मुलीला घेऊन जाताना बघितले होते. तेव्हा तिने परिसरातील नागरिकांना ही बाब सांगताच तिची आई तिला शोधण्यासाठी आली असता हा सर्व प्रकार उघडकीस आला. परिसरातील इतर नागरिकांना ही बाब कळताच बरेच नागरिक घटनास्थळी दाखल होत असा गलिच्छ प्रकार बघून या पालवे नामक वयोवृद्धाला चांगलाच चोप देऊन सदर घटना ही अंबड पोलिसांना कळविण्यात आली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत अंबड पोलीस घटनास्थळी दाखल होऊन संशयितास त्वरित ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच पुढील तपास पोलीस करतीलच. मात्र अवघ्या 5 वर्षाच्या चिमुरडीसोबत गलिच्छ चाळे करणाऱ्या म्हाताऱ्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी सर्वसामान्य नागरिकांकडून मागणी होत आहे. खरं तर अशा प्रकारच्या घटना म्हणजे माणुसकीला काळीमा फासणाऱ्या असून आजकाल समाजात लहान लहान चिमुरड्या देखील सुरक्षित नाहीत असेच म्हणावे लागेल.
नाव सांगा.
सुमन नानासाहेब कंकराळे.
ते भाडेकरीच काय नाव होतं तुमच्या?
त्याला आम्ही पालवीच म्हणायचो.
पालवे. बरं, किती वर्षापासून राहत होता इथं तो?
त्याला मस्त 5-7 वर्ष झाले.
5-7 वर्ष. याच्या आधी कधी असा काही प्रकार केला का?
पहिल्यांदीच आहे.
आणि त्याच्यासोबत काही फॅमिली होती का त्याची?
नाही नाही, कोण नव्हतं.
तो एकटाच राहत होता.
एकटाच राहत होता? बायको मुलं कोणीच नाही का त्याची?
लग्नच नाही झालं त्याचं.
मग असं एकट्या माणसाला तुम्ही घर घेऊन
म्हणजे चांगला माणूस.
नाही, मी होती. मग मी होती तर मग मी काय म्हणलं, तो म्हणे मला राहा खोली. मग मी यायला विचारलं, मी म्हणलं हा म्हणतो की ह्या राहतो, मग त्याला मग ते खोली दिली.
काय काम करायचा तो?
तो असं आधार कार्ड काढा.
ते आधार कार्ड.
अच्छा, एजंटचं काम करायचं का?
हो, हो, असं काम करायचं.
बरं. काय वय असेल साधारण त्याचं?
त्याचं
काय 50-60 असेल.
हा, 50 एक वय असेल त्याचं बहुतेक.
का हो? 10 रुपये देऊन बोलवलं होतं पालवे फक्त तुम्ही?
हा, बस, दुसरा काहीच नाही झालं.
काय फक्त जास्त का पब्लिकने धरलं, बरोबर ना?
दुसरा काहीच झालं नाही हो.
हां, फक्त प्रयत्न केला होता तुम्ही भाऊ.
ह्या घरामध्ये जे लोक बोलत आहेत की एका अल्पवयीन मुलीवर त्यांनी अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे, तर काय वाटतं तुम्हाला? तुम्ही कोणी होतं का बघितलं? कोणी बघितलं का त्याला? कसं कळालं कसं तुम्हाला?
आता मीच कामाला जायला.
तुम्ही कामाला गेला होता?
ती तिची मुलगी आहे.
तुम्हाला तुम्हाला कसं कळालं?
तिची आई नाही का शोधत शोधत आली, तर मग तिची मम्मीने पाहिलं पोरगीकडनं का आली, तर मग ती इकडे आली, तिची उलटी चड्डी पाहिली, मग त्याच्यामुळे सगळी गागोरड झाली, मग ते प्रकरण कळालं आम्हाला.
अच्छा, त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्या पब्लिकला कळालं.
एका बाईने त्याला घेऊन जाताना पाहिलं.
एका बाईने त्याला घरात आणताना बघितलं होतं का?
आणताना पाहिलं, तर मग तिची आई तिथं रडायला लागली. मग काय झालं, लोकांनी विचारलं, म्हणजे ते असंच झालं, मग ती चर्चा झाली.
म्हणजे त्या पोरीला नेलं का?
ती एक बाई धुनत होती, तर तिने पाहिलं, तिने गोडीत गोडीत घेऊन आला तो चॉकलेटचं.
10 रुपये देऊन घेऊन आला, आपल्याकडे क्लिप आहे त्याची.
आहे का? का पोलीस आले होते, त्याला घेऊन गेले जसं ना? ओके.
3.5-4 वर्षाचीच पोरगी होती.
फक्त 3.5-4 वर्षाची.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.